नमस्कार मित्रांनो, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमार्फत तब्बल दोनशे वीस पदांची कायमस्वरूपी भरती केली जात आहे, ज्यासाठी उमेदवारांकडनं एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे आणि तुमचं वय एकवीस ते पस्तीसच्या दरम्यान आहे तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. यामध्ये लिपिक म्हणजे सपोर्ट स्टाफ पदांची कायमस्वरूपी भरती महाराष्ट्रात केली जात आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असे. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमार्फत कारकून म्हणजेच सपोर्ट स्टाफ पदांची कायमस्वरूपी भरती केली जात आहे. यासाठी दिलेल्या संकेतस्थळावरनं ऑनलाईन पद्धतीने उमेदवारांनी अर्ज करणं आवश्यक असणार आहे. एकोणावीस ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये तुम्ही अर्ज करू शकणार आहात. अर्ज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. यामध्ये तुम्हाला तुमचा mobile number, email address, Aadhaar क्रमांक अचूक देणं आवश्यक असणार आहे, कारण वेळोवेळी जे अपडेट बँकेकडनं तुम्हाला दिले जाणार आहे ते याच मोबाईल नंबरवरती किंवा याच ईमेल ॲड्रेसद्वारे दिले जाणार आहे. लिपिक म्हणजेच सपोर्ट स्टाफ पदांची ही भरती असणार आहे. दोनशे वीस जागा या वाकंशीमार्फत या ठिकाणी भरल्या जाणार आहे, ज्यासाठी उमेदवारांचं वय एकवीस ते पस्तीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून तुम्ही ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे आणि एम एस सी I टीचा कोर्स तुमचा पूर्ण आहे, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. या व्यतिरिक्त मित्रांनो, इंजिनिअरिंगमधनं पदवी घेतलेले, बी एस सी कम्प्युटर किंवा बी एस सी ॲग्रिकल्चरमधनं पदवी असलेल्या उमेदवारांना देखील या पदासाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. आता निवड कार्यपद्धती तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी पात्र अशा उमेदवारांची नव्वद गुणांची ऑनलाईन एक्झाम घेतली जाणार आहे. ही एक्झाम तुमची वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची असणार आहे. यामध्ये reasoning, English language, general awareness, computer knowledge आणि क्वांटिट्यूड ॲप्टिट्यूड टेस्ट या विषयांचा समावेश असणार आहे. ही परीक्षा तुमची इंग्रजी आणि मराठी माध्यमातून घेतली जाणार आहे. या परीक्षेमध्ये क्वालिफाय झालेल्या उमेदवारांना कागदपत्र पडताळणी आणि मुलाखतीसाठी बोलावलं जाणार आहे. नव्वद गुणांची तुमची ऑनलाईन एक्झाम आणि दहा गुणांची तुमची मुलाखत असं एकंदरीत शंभर गुणांचा विचार करून पात्र अशा उमेदवारांची कागदपत्र पडताळणी केली जाणार आहे आणि त्यानंतर उमेदवारांना नियुक्ती दिली जाणार आहे. आता मित्रांनो, या पदासाठी ॲप्लिकेशन करताना सर्वप्रथम तुम्ही महाराष्ट्र राज्याचं रहिवासी असल्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. तसेच उमेदवारांना मराठी भाषेचं, संगणकाचं किंवा बँकिंग व्यवहाराचं ज्ञान देखील या पदासाठी मागितलेलं आहे.
मित्रांनो, यामध्ये सुरुवातीला तुम्ही बघू शकता एका वर्षासाठी प्रोबेशन पिरियड असणार आहे. या काळात उमेदवारांना तेरा हजार रुपये प्रति महिना इतका पगार दिला जाणार आहे. या काळात जर तुमचं काम समाधानकारक असेल तर अशा उमेदवारांना लगेचच परमनंट या ठिकाणी केले जाणार आहे आणि बँकेच्या नियमानुसार या ठिकाणी पगार देखील दिला जाणार आहे. आता अर्ज करण्याची पद्धत तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला दिलेल्या संकेतस्थळावरती यायचं आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे. यावेळी तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर, संपूर्ण माहिती अचूक भरायची आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी फोटोग्राफ, सिग्नेचर व्यवस्थित अपलोड करायचे आहे आणि सर्वात शेवटी परीक्षा शुल्क भरून तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यासाठी मित्रांनो हजार रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पे करू शकता. याबाबतच्या सविस्तर सूचना तुम्हाला या पी डी एफमध्ये बघायला मिळणार आहे. तसेच उमेदवारांसाठी काही सर्वसाधारण सूचना देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. उमेदवार हा कमीत कमी पंधरा वर्ष महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असल्याचं प्रमाणपत्र उमेदवारांना देणं आवश्यक असणार आहे. हे प्रमाणपत्र तसेच मराठी भाषेचं ज्ञान असल्याचं प्रमाणपत्र म्हणजे तुमचं दहावीचं सर्टिफिकेट हे देखील तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणीच्या वेळेस घेऊन जायचं आहे. बाकी संपूर्ण सूचना तुम्ही वाचून घेऊ शकता. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आवडला असेल नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.